नमस्कार.
नमस्कार.
तर मी कोतुळमधनंच आलेली आहे. तुमचे मी याआधी गोंधळी या संदर्भात खूप सारे लेख वाचलेले आहे. कॉलेजकडनं पण मला समजलेले आहे, त्यामुळे मी इथे आली आहे. तर मला तुमच्याबद्दलची माहिती, तुमचं काय, कशा प्रकारे तुमचे कार्यक्रम असतात, कोणते सर्टिफिकेट आहे, त्याबद्दलची माहिती हवी आहे.
तर मॅडम, तुमचं नाव?
सृष्टी बर्वे.
बर्वे मॅडम, वयाच्या 6व्या वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये आहे. माझं नाव शाहीर कैलास रामनाथ अटक, कंपोस्ट कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मला तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रात आले या मागचा इतिहास सांगू शकता का थोडक्यामध्ये?
इतिहास असा म्हणजे मी जातीवंत गोंधळी आहे. आमच्या जातीतच ही कला आत्मसात केली जाते. वडिलांकडून शिक्षण मिळाल्यानंतर वडिलांच्या नंतर मी अनेक बाहेर गावचे कलावंत आहेत त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडनं काही शिक्षण घेतलं. तर माननीय शाहीर सम्राट देवानंदजी माळी सांगलीकर हे माझे गुरु आहेत. तर यांच्याकडनं थोडंफार शिक्षण घेऊन मग आपल्या कलाक्षेत्रामध्ये मी आगेकूच करत आहे. तर आतापर्यंत खूप संस्थांनी महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील संस्थांनी मला सन्मानित केलेले आहे. अनेक वेळेस जवळजवळ 51-52 पुरस्कारांनी मला सन्मानित केलेले आहे.
तुम्ही या क्षेत्रात वडिलांमुळे आले की तुमची आवड होती या क्षेत्रामध्ये येण्याची, असं काही का छंद तुम्ही जोपासलेला आहे तुम्ही या क्षेत्रात यावं म्हणून?
तसं तसं पाहायला गेलं तर मला या क्षेत्रात आवड निर्माण झाली. तसं वडिलांच्या म्हणजे वडिलांची इच्छाच नव्हती का इकडं वळावं, मी काहीतरी चांगलं शिक्षण घ्यावं, कुठंतरी नोकरी जॉब वगैरे करावा किंवा बिझनेस करावा. परंतु मला लहानपणापासून एका कलाक्षेत्राची आवड होती आणि त्याच्यामुळे मला वाटलं मी याच्यातच करिअर करावं. मी वयाच्या बरंच जवळ कमीत कमी 18 वर्ष मी शिक्षणच घेतलं कलेचं. त्याच्यामुळं आयुष्यातले बरेच वर्ष फेल गेले असं म्हणता येईल किंवा नाही पण म्हणता येईल. असं का जी 18 वर्ष शिक्षण घेण्यात गेले तिच्यात इन्कम मला काहीच झाली नाही. पण आता कलाक्षेत्रामध्ये मी चांगल्या पद्धतीने माझं नाव झालेलं आहे, त्यामुळं काही कुठं प्रॉब्लेम येत नाही आणि ऑर्डर पण भरपूर असतात आणि लोक किंमत कमी करत नाही का नाव चालल्यामुळं चालू आहे आपलं.
पण मग तुमचे वडील काय करत होते, म्हणजे तुमचा विरोध असताना तुम्ही इथे कसं काय इथपर्यंत आले?
तर माझे वडील फक्त गोंधळच करायचे, गोंधळी आणि आचारी काम करायचे. तर त्यांच्या संग त्यांच्याबरोबर मागे लागून लागून लहानपणी मी त्यांच्याबरोबर जायचो, त्यांचं बोट जाऊन जायचो. वडिलांनी तसं काही शिकवलं नाही, पण त्यांचं बघून बघून मी शिकत गेलो. आणि नंतर मग शालेय शिक्षण घेत असताना शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझा अग्रेसर भाग सहभाग असायचा आणि शाळेच्या ह्याच्यातून मला शिक्षकांनी पण बरोच प्रोत्साहन दिलं. आणि थोडं टॉप लेवलला गेल्यानंतर चांगल्या विद्यापीठाच्या मार्फत पण मला चांगल्या संधी प्राप्त झाल्या. आणि नंतर मग मी माझ्या माझ्या स्वतःच्या स्वबळावर मी शायरी करायला लागलो. म्हणजे गुरु अगोदर केला नाही, त्याच्या अगोदर मी शायरी करायला लागलो, मी कवन लिहायला लागलो, मी गीत लिहायला लागलो. आणि मग नंतर नंतर मग बऱ्याच कलावंतांनी हेरलं, बाबा या मुलामध्ये चांगले गुण आहेत, याला काहीतरी मदत केली पाहिजे. मग मला असंच कळलं होतं की सांगलीचे देवानंद माळी आजही त्या टीव्हीला काही त्यांचे शो असतात. तर नाशिकला त्यांचा शो होता, त्यांचा शो पाहण्यासाठी नाशिकला गेलो. नाशिकला शो पाहण्यासाठी गेलो, त्यांची मुलाखत झाली, इतकं भरभरून आलं. त्यांना मी सांगितलं, मला तुमच्याकडनं रिक्षा घ्यायची, मला शायरी शिकायची. त्यांनी थोडं थोडं मला एवढ्या लांब वाचता नाही, पण ऑनलाईन सुद्धा माझ्या त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. आणि या क्षेत्रामध्ये मग शायरी, गोंधळ कला, आज माझं शायरी कला पथक आहे, गोंधळ जागरणाचा एक ग्रुप आहे, मिनी ऑर्केस्ट्रा आहे, कलापथक आहे आणि पथनाट्याचा ग्रुप पण आहे. आणि उर्वरित मी लेखक पण आहे, कवी पण आहे, शाहीर पण आहे.
हो, हे सगळे जरी बाजूला केलं तर तुमचं शिक्षण?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. पण मग शिक्षण त्यावेळेस परिस्थिती नसतानाही पण मग काम करून शिक्षण घेतलं.
आता जर तुम्ही ह्या फील्डमध्ये दुसऱ्या मुलांना जर यायचं असेल तर काय चान्सेस आहे की ते याच्यामध्ये टिकू शकता का? कारण की आजकाल प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं की त्यांनी शिक्षण क्षेत्रातूनच काहीतरी केलं पाहिजे.
तुमचा हा प्रश्न अत्यंत गंभीर्याने घेतला पाहिजे, सगळ्यांनी गंभीर्याने घेतला पाहिजे. असं आहे, आई वडील मुलांना शिक्षणासाठी शाळेमध्ये पाठवतात, पण प्रत्येक म्हणजे माझ्या अनुभवानुसार प्रत्येक मुलाच्या आईवडिलांचं इच्छा असते की यांना चांगलं शिक्षण घ्यावं, नोकरी करावं काहीतरी. नोकरी म्हणजे ते दुसऱ्याकडे नोकरी करण्यासारखं झालं ना. आणि मग आपण स्वतःचं काहीतरी काय करू नये, हे पण माझ्या मनात म्हणून मी पण स्वतः काहीतरी स्वतः कलाकार झालो. आणि माझ्याकडे आता कमीत कमी 12 ते 13 कलावंत माझ्याकडे असतात. म्हणजे मग आपण त्यांचा मालक झालो, त्यांचा लीडर झालो. मग ह्या आता ज्या नवीन मुलं जे शिक्षण घेत आहेत त्यांना त्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी खूप वाव आहे. आणि हे सोशल मीडियामुळे आणखीन भरपूर चमकतो चमकून जाऊ शकतो असं त्यांनी
पण मग 10 मुलांमधला एखादाच मुलगा ह्या क्षेत्रामध्ये चमकू शकतो, बाकी 9 मुलांसाठी पण काहीतरी पाहिजे ना. कारण की आजकाल शिक्षण क्षेत्रात जास्त संधी जरी उपलब्ध नसल्या तरी प्रत्येकाच्या आई वडील म्हणतात तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्येच जा.
असं आहे. 10 मधल्या एकच मुलगा इकडे वळतो असं पण नाही, 100 मुलांमध्ये एखादा मुलगा इकडे वळतो.
वळायला तर सगळे तयार आहे, पण ते चान्स सगळ्यांना, संधी सगळ्यांना उपलब्ध होत नाही.
हा,
मग ती संधी उपलब्ध करण्यासाठी त्यांनी तरी काय केलं पाहिजे?
संधी उपलब्ध करण्यासाठी आता कुठं जायची जास्त काय करून गरज वाटत नाही मला, कारण आज सोशल मीडिया ही इतकी प्रभावी आहे, इतकं जनतेबरोबर समोर समाजाच्या समोर जाण्यासाठी सोशल मीडिया अत्यंत प्रभावी माध्यम आहे. कारण तुम्ही सोशल मीडियावरती जर तुमचे परफॉर्मन्स अपलोड जर करत गेले आणि त्याच्यातून तुम्ही जर व्हायरल झाला तर तुम्हाला मोठ्या प्लॅटफॉर्मला सुद्धा जाता येऊ शकतं.
ते तुम्ही हे जे सोशल मीडिया म्हणताय ते पण इतके लगेच संधी उपलब्ध करून देतच नाहीये या क्षणाला, कारण की आजकाल सोशल मीडियावरती चांगली गोष्ट लवकर लोक घेत नाही, मात्र वाईट गोष्टी लवकर घेत आहेत. तर त्या संदर्भात काय सांगता?
तसं पाहायला गेलं सोशल मीडिया चांगली आहे आणि वाईट पण आहे. आता आपण जर त्याचा ज्याप्रमाणे वापर करणार आहे त्याप्रमाणे आपल्याला ते फळं मिळणार आहे, त्याचा रिप्लाय येणार आहे, नाही का. आणि सोशल मीडिया असे सांगते की तुमच्याकडं काय नवीन आहे, नाविन्य काय आहे, त्या नाविन्याला प्राधान्य असतं. मग त्या नवीन येणाऱ्या मुलांनी जर नवीन काहीतरी उपलब्ध करून जर त्या कलेच्या माध्यमातून लोकांना जर दिलं सोशल मीडियावरती तर 100% तो पण व्हायरल होऊ शकतो असं आहे.
तर माझे इतकेच प्रश्न होते. तुमच्या कलेसंदर्भात मला इंटरव्ह्यू घ्यायचा होता, तर मी इथंच थांबवते.
धन्यवाद.
धन्यवाद.